इगतपुरी तालुक्यात 8 ग्रामपंचायतीच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू असून बहुतांश ठिकाणी निवडणुकीसाठी रंगत वाढण्याची चिन्ह आहेत. दरम्यान 8 ग्रामपंचायतींपैकी टिटोली ग्रामपंचायत निवडणूक बिनविरोध होण्याच्या मार्गावर आहे. 7 जागांसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला असून अंतिम दिवशी 7 जागांसाठी 7च अर्ज दाखल झाल्यानं निवडणूक बिनविरोध झाल्याचं निश्चित झालंय. संपूर्ण टिटोली गावानं संघटित होऊन आदर्श निर्माण करण्यासाठी ग्रामपंचायत निवडणूक बिनविरोध करण्याचा निर्णय घेतलाय. विशेष म्हणजे ग्रामपंचायतीची बिनविरोध निवडीची ही हॅट्रिक आहे. तिसऱ्यांदा निवडणूक बिनविरोध होण्यासाठी ग्रामस्थांनी संघटितपणे पुढाकार घेतलाय. इगतपुरी तालुक्यात वर्षाच्या सुरुवातीलाच 8 ग्रामपंचायतींच्या निवडणुका होत असल्यानं गावामध्ये चुरस लागली आहे. त्यात टिटोली गावानं आदर्श निर्माण करून बिनविरोध ग्रामपंचायत निवडीची हॅट्रिक केली आहे. गेल्या 15 वर्षांपासून ही ग्रामपंचायत निवडणूक बिनविरोध होत आली आहे. ही आदर्श परंपरा यावेळीही कायम ठेवण्यात आल्यानं तालुक्यातून कौतुकाचा वर्षाव होतोय. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असून एकूण 7 जागांसाठी 7च अर्ज दाखल झाले आहेत. प्रभाग क्रमांक 1 मधून अनुसूचित जमाती गटातून कोमल दशरथ हाडप, ओबीसी स्त्री राखीव गटातून ज्योतिबाई काळू बोंडे, प्रभाग क्रमांक 2 मधून अनुसूचित जाती जमातीच्या गटातून भरत बापूराव गबाले, तर अनुसूचित जमाती महिला राखीव गटातून लक्ष्मी प्रभाकर गबाले, प्रभाग क्रमांक 3 मधून सर्वसाधारण गटातून अनिल तुळशीराम भोपे, अनुसूचित जमाती महिला राखीव गटातून काजल भरत गबाले, तर सर्वसाधारण महिला राखीव गटातून माया संदीप भडांगे यांचा अर्ज दाखल झाल्यानं ही निवडणूक बिनविरोध झाली आहे. गावाची बिनविरोध निवडीची परंपरा कायम ठेवण्यासाठी गावातील आजी माजी पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, युवक कार्यकर्ते आदींनी समन्वयातून पुढाकार घेतलाय. दरम्यान बिनविरोध निवडणूक झालेल्या टिटोली गावच्या विकासासाठी आमदार हिरामन खोसकर यांचे आमदार निधीतून भरीव निधी उपलब्ध करून देऊ अशी ग्वाही खरेदी विक्री संघाचे चेअरमन ज्ञानेश्वर लहाने यांनी दिल्याची माहिती नवनिर्वाचित ग्रामपंचायत सदस्य अनिल भोपे यांनी दिली आहे.
निवडणूक ग्रामपंचायत पंचवार्षिक निवडणूक टिटोली आणि आदर्श गाव जसं तालुक्यात कायम टिटोली म्हटलं जातं, त्या अनुषंगाने टिटोली ग्रामपंचायतची निवडणूक ही बिनविरोध आज या ठिकाणी झालेली आहे. सर्व आमचे सहकारी युवक या ठिकाणी, सर्व आमचे ज्येष्ठ आजी माजी सर्व पदाधिकारी यांच्या प्रेरणेने आणि यांच्या विचाराने एकमताने या ठिकाणी सर्व सदस्यांची निवड झालेली आहे. तरी टिटोली ग्रामपंचायतचा पुढील जो काळ असेल सर्वांच्या विचारधारेने या ठिकाणी पुढे चालेल असं या ठिकाणी आम्ही सर्व उमेदवारांच्या वतीने मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि या निवडणूक प्रक्रियेत ज्या ज्या प्रत्येक मतदाराचा आणि प्रत्येक नेत्याचा जो आम्हाला सहकार्य लाभलं त्याबद्दल आम्ही सर्व उमेदवार त्यांचे शतशः ऋणी राहू. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या या सर्व ग्रामपंचायतच्या सर्व गावकऱ्यांचे आम्ही कायम ऋणी राहू आणि सर्वांना उमेदवारांना देखील या ठिकाणी सदिच्छा आणि शुभेच्छा देऊन पुढील वाटचाली ही सुकर हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
ग्रामपंचायत टिटोली गावकऱ्यांनी सहकार्य करून आम्हा सर्व सभासदांना बिनविरोध निवडून दिल्याबद्दल त्यांच्या आभारी. यापुढे आम्ही सर्व सभासद मिळून गावाच्या कामासाठी योग्य ते निर्णय घेऊन काम करू.
माननीय गावकरी मंडळी व गावातले मोठे साहेब वगैरे सर्वांचे आभार मानते. सर्वांनी आम्हाला सपोर्ट करून सर्वांना एकमताने विचार केला, सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद व बिनविरोध आम्हाला निवडून दिलं त्याबद्दल सर्वांचे आभार.
Vedh News साठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.